Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वाल पिकावर अज्ञात इसमांकडून तणनाशकाची फवारणी, वाल पीक पूर्णतः नष्ट, शेतकरी हवालदिल. कळवण तालुक्यातील घटना. निसर्गाच्या बदलत्या वातावरणामुळे शेती पिकांवर मोठा परिणाम होत असतानाच आता मानवनिर्मित संकटांनीही शेतकरी हैराण झाले आहेत. कळवण तालुक्यातील निवाणे येथे घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे बळीराजाच्या दुःखात आणखी भर पडली आहे. येथील शेतकरी लहान पुंजाराम सोनवणे यांच्या गट क्रमांक 697 मधील शेतात सुमारे अर्धा एकर क्षेत्रावर वाल पिकाची लागवड करण्यात आली होती. हे पीक काही दिवसांचे असतानाच अज्ञात इसमांनी रात्रीतून शेतात जाऊन त्या पिकांवर तणनाशकाची फवारणी केली. सकाळी शेतात गेल्यास त्या पीक पूर्णतः जळून गेले व नष्ट झालेले सोनवणे यांच्या लक्षात आले. आपल्या कष्टांचे पीक असे नष्ट झालेले पाहून शेतकरी हवालदिल झालाय. या घटनेमुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. याबाबत लवकरच संबंधित विभागाशी संपर्क साधून तक्रार करणार असल्याचे सोनवणे यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना सांगितले. या घटनेची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक शेतकरी व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
हां.
लहान पुंजाराम सोनवणे, निवाण्याचे. मी वाल लावलेला होता. 25 ते 30 दिवसाचा वाल झाला तर कोणी रांडूप मारून गेलं. त्यांना शेत निदर्शन असं आलं तर गवत बी खराब झालं, त्याच्यामुळे निदर्शन आलं.
मी गणेश आयर बोलतो. आपल्या शेजारी सोनवणे, लहानू पुंजाराम सोनवणे यांनी वाल लावला. 20-25 दिवसाचा वाल झाला. इथं एकदम भारी रोप झालं होतं. रानडोप मारून गेलेले कोणतरी. शेजार संबंधित विभागाकडे लवकरात लवकर तक्रार दाखल करणार आहोत.
दाखल करणार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.